नाही नाही मी सर, मला हे बघा सर, मी पण समजून घेतो.
पत्रव्यवहार करा, त्यांना निवेदन द्या.
जय शिवराय मित्र, जय भीम.
मी देतो ना सर, पैसे देतो ना त्यांना. तुम्ही चला माझ्यासोबत सर.
एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय.
ते इंजिनियर घरकुलवाला पैसे मागायला केली ना तक्रार, ऐकत नाही. कोण कोण कुठं कुठं डोकं लावणार तो एकटा पंतप्रधान. तिकडे देशाचे जवान मरायला लागले, हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे. हे पैसे मागू राहिले शेतकऱ्याला. मग त्यांना अक्कल येत नाही ना ठिकाणावर त्यांची.
आणि मग अशामध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले.
हे मी सांगतोय, त्याच्यासाठी आलोय इथं. नाही सर,
पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले.
मला
आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे.
घरकुलासाठी बीडीओला कॉल विचार ना, फोन लावा ना बीडीओला सांगून.
मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे.
आंदोलन करतच नाहीये मी, भीक मागतोय सर. भीक मागण्याला गुन्हा असेल तर कोणता गुन्हा आहे? कलम तुमची लावा, भीक मागायची कलम.
आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं. व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभं राहिलं, अजून चार महिने झाले. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका.
नाही नाही मी सर, मला हे बघा सर, मी पण समजून घेतो.
आता शेतकऱ्याचं कंबरड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
मी देतो ना सर, पैसे देतो ना त्यांना. तुम्ही चला माझ्यासोबत सर.
आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे.
ते इंजिनियर घरकुलवाला पैसे मागायला केली ना तक्रार, ऐकत नाही. कोण कोण कुठं कुठं डोकं लावणार तो एकटा पंतप्रधान.
आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर, मग पोलीस स्टेशनला, आणि मग आपण हे पैसे बीडीओला नेऊन देणार आहे.
तिकडे देशाचे जवान मरायला लागले, हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे. हे पैसे मागू राहिले शेतकऱ्याला. मग त्यांना अक्कल येत नाही ना ठिकाणावर त्यांची. हे मी सांगतोय, त्याच्यासाठी आलोय इथं.
माय बाप, चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतंय.
नाही सर,
अरे घर देतं का घर? अरे कोणी घर देतं का रे? अरे घर द्या रे घर.
मला
अरे कोणी घर देतं का भाऊ? दे ना दोन रुपये दे रे भाऊ.
घरकुलासाठी बीडीओला कॉल विचार ना, फोन लावा ना बीडीओला सांगून.
अरे दे रे भाऊ दोन रुपये शेतकऱ्याला. अरे इंजिनियरला द्यायचे रे भाऊ, दे रे.
आंदोलन करतच नाहीये मी, भीक मागतोय सर. भीक मागण्याला गुन्हा असेल तर कोणता गुन्हा आहे? कलम तुमची लावा, भीक मागायची कलम.
बीडीओला द्यायचे, सीओला द्यायचे, विभागीय आयुक्ताला द्यायचे. मामू दो ना दोन रुपये दो मामू, दो रुपये दो, दो मामू दो, दे दो मामू. ये खुर्ची पे बैठने वाले हिजड़े निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, बीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसे मांग रहे. भाऊ दे रे दोन रुपये दे रे, दे भाऊ दे, दे हो दोन रुपये दे हो मामा. द्या, तुमचे कपडे चांगले दिसते मामा. तुम्ही बीडीओला बीडीओला दोन रुपये द्या मामू. दहा रुपये दिले भाऊ ना आपल्याला, दहा रुपये. इंजिनियरला दहा रुपये दिले. अरे वा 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 मामू दे दो दोन रुपये दे दो मामू. अरे वा, दस रुपये दिले मामू ने, दस रुपये इंजिनियरला.
नाही नाही मी सर, मला हे बघा सर, मी पण समजून.
बाबा रिक्षावाला भाऊ.
दोन रुपये द्या बा.
त्यांना निवेदन द्या,
अरे आमच्या अधिकारी पैसे मागू राहिलो.
मी देतो ना सर, पैसे देतो.
दोन रुपये देतो का भाऊ?
तुम्ही चला माझ्यासोबत.
मावशी, देता का दोन रुपये?
ते इंजिनियर घरकुलवाला पैसे केली ना तक्रार, ऐकत नाही.
देता का माय? हो बाबा, देता का माय दोन रुपये?
कोण कोण कुठं कुठं डोकं लावणार तो एकटा पंतप्रधान.
नाही आहे चिल्लर, चिल्लर नाही आहे सर.
तिकडे देशाचे जवान मारायला लागले, हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे.
अरे आपले विस्तार अधिकारी साहेब सापडले.
हे पैसे मागू राहिले शेतकऱ्याला.
अरे साहेब, अरे पैसे मागू राहिले ना घरकुल वाले, दोन रुपये द्या ना साहेब.
मग त्यांना अक्कल येत नाही ना ठिकाणावर त्यांची.
अरे आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब, द्या ना दोन रुपये. ते घरकुलाचे बिल करायला पैसे मागू राहिले साहेब.
नाही, मी सांगतो आहे, त्याच्यासाठी आलो इथं. नाही सर,
अ साहेब, अरे द्या हो साहेब. दोन दोन रुपये पगार करून
नाही सर, मला
तुम्ही पत्र दिलेलं आहे का?
या घरकुलाचे पैसे मागू रे, बाहेर देऊ राहिले बघा दोन रुपये.
हो घरकुलासाठी व्हिडिओला काल विचार ना, फोन लावा ना व्हिडिओला, सांगा ना बाबा.
आपण भाऊ पैसे मागून तहसील मध्ये मागू अधिकाऱ्याला पैसे.
आंदोलन करतच नाहीये मी, भीक मागतोय सर. भीक मागण्याला गुन्हा असेल तर कोणता गुन्हा आहे? कलम तुमची लावा भीक मागायची कलम.
माय देतो का माय दोन रुपये? आई आई दे हो माय दोन रुपये. इंजिनियर घरकुलाला माय कशाचं काम घेऊन आली माय.
पगार चाललाय उडाली. पैसे दिले का? पैसे मागू राहिले का? हा, मी चाल, मी देतो, चालू करा. हो. नाही नाही, मी सर मला हे बघा सर, मी पण समजून घेतो.
बाबा, दोन रुपये देतो का इंजिनियरला? विभागीय आयुक्ताला, सीओला दोन रुपये देतो का बाबा?
ते करा.
घरकुल बांधायला शेतकऱ्याला मदत करता का बाबा?
मी देतो ना सर, पैसे देतो ना. तुम्ही चाला माझ्यासोबत सर.
दे ना बाबा.
नाही नाही, कोण कोण पैसे मागतात?
ते इंजिनियर घरकुलवाला पैसे मागायला केली ना तक्रार, ऐकत नाही.
पद्धत आहे.
कोण कोण कुठं कुठं डोकं लावणार तो एकटा पंतप्रधान. इकडे देशाचे जवान मारायला लागले, हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे.
मध्ये आपण आमच्या इथे एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली,
हे पैसे मागू राहिले शेतकऱ्याला.
प्रोसेसनुसार हे करा.
मग त्यांना अक्कल येत नाही ना ठिकाणावर त्यांची.
त्याची राख घेऊन आली आहे. शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राख. हे अधिकाऱ्याचे फोटो भरत सरकार आम्हाला घरकुल देते, मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे.
नाही, मी सांगतो आहे, त्याच्यासाठी आलो इथं. नाही सर,
सगळ्या तालुक्यामध्ये असा घोळ आहे. हे रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमाड्यामोड्याचा काम आम्ही करत आहे, मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमाना.
मला हो घरकुलासाठी व्हिडिओला काल विचार ना, फोन लावा ना व्हिडिओला, सांगा बाबा. आंदोलन करतच नाहीये मी, भीक मागतोय सर. भीक मागण्याला गुन्हा असेल तर कोणता गुन्हा आहे?
आणि हे गावातल्या लोकांना पैसे मागवले.
कलम तुमची लावा भीक मागायची कलम.
हे आमदार साहेब आमचे खुर्चीवर बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला, याला पंचायत समितीला, आणि मनमानी कारभार इथं चालू आहे. बीडीओला सांगितलं, सीओला सांगितलं, पण कोणी घरवाचे पैसे काढून द्यायला तयार नाही. आता आपण इथं तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ, अर्धे पैसे विभागीय आयुक्ताला देऊ, अर्धे पैसे कलेक्टरला देऊ, अर्धे पैसे एस पी साहेबाला देऊ.
नाही नाही, मी सर मला हे बघा सर, मी पण समजून घेतो.
ते करा.
मी देतो ना सर, पैसे देतो ना. तुम्ही चला माझ्यासोबत सर.
नाही नाही, कोण कोण पैसे मागतात?
ते इंजिनियर घरकुलवाला केली ना तक्रार, ऐकत नाही.
पद्धत आहे.
कोण कोण कुठं कुठं डोकं लावणार तो एकटा पंतप्रधान. इकडे देशाचे जवान मारायला लागले, हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे. हे पैसे मागू राहिले शेतकऱ्याला.
प्रोसेसनुसार.
त्यांना अक्कल येत नाही ना ठिकाणावर त्यांची. नाही, मी सांगतो आहे, त्याच्यासाठी आलो इथं. नाही सर.
कुठं गेले? पाहू ना तू. साहेब सांगा ना भाऊ,
मला
हे बघा, तुम्ही पत्र दिलेलं आहे का?
सर देता का दोन रुपये देता का सर?
हो घरकुलासाठी व्हिडिओ काल विचार का, फोन लावा ना व्हिडिओला, सांगा आंदोलन करतच नाहीये मी, भीक मागतोय सर.
घरकुलाला इंजिनियर पैसे मागू राहिले सर, द्या ना दोन रुपये. द्या हो सर, द्या हो, गरीब आहे शेतकरी गरीब आहे हो सर, द्या हो.
भीक मागण्याचा गुन्हा असेल तर कोणता गुन्हा आहे?
पैसे मागू राहिला पंचवीस हजार रुपये, द्या हो सर, द्या हो.
कलम तुमची लावा, भीक मागायची कलम.
घर बांधला सर, द्या हो पैसे, द्या हो घरकुलाला दोन रुपये द्या सर. सर द्या लागले दोन रुपये द्या सर, द्या द्या हो सर दोन रुपये द्या हो घरकुलाला गरीबांच्या, द्या हो सर. पैसे नाही हो गरीबांच्या शेतकऱ्याला, द्या हो सर तुम्ही, द्या हो सर दोन रुपये. इंजिनियरला पंचवीस हजार लागते सर, द्या हो गरीबांना शेतकऱ्याला घर बांधलं सर. नाही तुम्ही दोन रुपये द्या हो सर, इंजिनियरला द्यायचे आहे सर, द्या हो सर पैसे.
नाही नाही मी सर मला हे बघा सर,
हे देशातल्या सैनिक मरायला लागले बॉर्डरवर आणि हे पैसे मागायला लागले इथं.
मी देतो ना सर, पैसे देतो ना त्यांना. तुम्ही चालू माझ्यासोबत.
द्या भाऊ दोन दोन रुपये द्या सगळे, द्या भाऊ दोन रुपये,
ते इंजिनियर घरकुलवाला केली
पद्धत आहे.
द्या हो भाऊ दोन रुपये द्या शेतकऱ्याला, गरीबाला द्या.
ना तक्रार, ऐकत नाही. कोण कोण कुठं कुठं डोकं लावणार तो एकटा पंतप्रधान. इकडे देशाचे जवान मरायला लागले, हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे. ते पैसे मागू राहिले शेतकऱ्याला.
आपल्याला कोणा पैसे दिलाय भाऊ इकडं तहसील मध्ये कोणी पैसे दिले नाही आपल्याला.
त्यांना अक्कल येत नाही ना तिथं त्यांची.
गरीब शेतकऱ्यांनाच पैसे दिले भाऊ आपल्याला. आपण आता सीओला देऊ, बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्ताला पण देऊ.
नाही मी सांगतो आहे, त्याच्यासाठीच आलो इथं. नाही साहेब,
आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे
हे बघा, तुम्ही पत्र दिलेलं आहे का?
हो घरकुलासाठी व्हिडिओला काल विचार का, फोन लावा ना व्हिडिओला, सांगा.
पैसे या बीडीओ मॅडमला देऊ, आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ.
आंदोलन करतच नाहीये मी, भीक मागतोय सर. भीक मागण्याचा गुन्हा असेल तर कोणता गुन्हा आहे? कलम तुमची लावा, भीक मागायची कलम.